नमस्कार, कल्याण डोंबिवलीला स्वागत. ज्या दिवसाची सर्व जण आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस आज आलेला आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज भिवंडी लोकसभेसाठी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि आता सध्या आपण त्यांच्या मूळ गावी म्हणजेच झडपोली येथे आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो अगदी आदरपूर्वक आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन आता निलेश सर पुढे भिवंडीकडे प्रस्थान करणार आहेत आणि आज हा अत्यंत महत्त्वाचा दिवस निलेश सांबरे सर असतील, सोबतच जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेसोबत तमाम जोडलेले लाखो त्यांचे अनुयायी असतील, या सगळ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि झडपोली या त्यांच्या मूळ गावी आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन, कुळदेवतांचा आशीर्वाद घेऊन आता जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर भिवंडीच्या दिशेने रवाना होत आहेत आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस त्यांच्यासाठी असणार आहे. आणि आपण निलेश सरांसोबत संवाद साधणार आहोत. सर, खरं तर ज्या दिवसाची आतुरतेने सगळेजण वाट पाहत होते तो दिवस आला आहे. अगदी आदरपूर्वक आपण आईवडिलांचे आशीर्वाद घेतलेत, पुढे भिवंडीकडे प्रस्थान करतायत, काय भावना आहेत?
ज्याच्याबरोबर आईबाबा आहेत त्याचाच विजय होतो हा नक्कीच आहे. आणि साक्षात आपण बघितलं आईबाबांनी आशीर्वाद दिलेले आहेत अगदी भावपूर्ण प्रेमाने, आदराने. आणि माझ्या तर प्रत्येक यशामध्ये आईबाबांचा सर्वात मोठा मोलाचा वाटा असतो आणि त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे नक्कीच विजय हा आपलाच आहे. केलेल्या गेल्या 15 वर्षातील काम, त्यांनी दिलेले संस्कार, त्यानुसार सामाजिक काम जे आपल्या प्रमाणात चालू आहे की ज्यांना आईवडील नसलेला मुलगाही आपल्याकडनं UPSC झाला, गरीब गरीब मुलांना ज्यांना आईवडील नसलेले, अगदी मोहिनी बारमालसारखी मुलगी जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचा बाळ असताना पती जातो, तिला जिजाऊने आधार देऊन ती आज मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकारी पदावर जाते. किंवा मुलुंडच्या कचरा ढिगावर कचरा वेचणारी दीपालीसारखी मुलगी, तिच्या मनातील स्वप्न जर जिजाऊ पूर्ण करते तर माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने माझं स्वप्न पूर्ण होईल, समाजाचं स्वप्न पूर्ण होईल. कारण खासदार मी माझ्यासाठी नाही होत तर समाजासाठी होतोय. लोकप्रतिनिधींनी समाजाचं काम 100% समाजसेवा केली पाहिजे या उद्देशाने मी आजचं पहिलं पाऊल टाकतो.
आई, एका नव्या पर्वाची नवी सुरुवात होतीये, कसा आनंद होतोय?
आनंद तर काय गगनात माहीत नाही एवढा आनंद होतो आणि चांगलंच ना, चांगलं झालं पाहिजे. आणि आम्ही लेख हा करतो, हा गरिबासाठीच करतो, त्याच्यासाठी सगळे सहभाग घ्या आणि निवडून द्या.
बाबा, एका नव्या पर्वाची सुरुवात होती, एक सकारात्मक सुरुवात झालेली आहे, सरांनी आशीर्वाद घेतले, काय भावना?
गरीब लोकांची सेवा करतो, त्यांचा आशीर्वाद मिळतो. नक्की माझा पोरगा खासदार होणार, 100% गॅरंटी.
नक्कीच आपण पाहू शकतो एका नव्या पर्वाची ही सुरुवात झालेली आहे आणि आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर भिवंडीमध्ये आपल्या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करणार आहेत. मोठ्या प्रमाणातून शहापूर, बदलापूर, मुरबाड विविध ठिकाणाहून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अनेक पदाधिकारी असतील, जिजाऊ विकास पार्टीचे अनेक पदाधिकारी असतील, हे या
या लाईन लावा इथं पकडायची, लाईन दिसून झालं.
रॅलीमध्ये आज सहभागी होणार आहेत. आणि अशातच आपण पाहू शकतो आज त्यांनी झडपोली या त्यांच्या मूळ गावी आपल्या आई वडिलांचे, कुळदेवतांचे दर्शन घेतले आहे आणि आता पुढे ते भिवंडीकडे प्रस्थान करत आहेत. अनेक त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे हितचिंतक आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आजचा दिवस या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आणि आपण बघू शकतो एका नव्या पर्वाची ही नवी सुरुवात आज होते आणि भिवंडी लोकसभेसाठी मागील अनेक दिवसांपासून ज्यांचं नाव चर्चेत होतं, ज्यांच्या नावाची चर्चा सर्वत्र होत होते, असे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज त्यांचा अपक्ष अर्ज दाखल करणार आहेत आणि आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन आता आपण पाहू शकतो पालघरच्या झडपोली या मूळ गावातून पुढे निलेश सांबरे सर भिवंडीकडच्या दिशेने रवाना होत आहेत आणि आपल्या आई वडिलांना सोबत घेऊन हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक क्षण म्हणावा लागेल. ते आता पुढे रवाना होत आहेत, स्वतः ते वाहन चालवत आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि आपण बघतोय हा त्यांच्या गाड्यांचा ताफा आता पुढे भिवंडीच्या दिशेने रवाना होतोय. अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच KDMC लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.